सांगा, तुमचं नाव सांगा, नाव.
मी राजाराम लिंबाजी लोकरे, राहणार असून आम्हाला शासनाने खडकी येथे धरणग्रस्त म्हणून जमीन दिली आहे. माझे जुनी पाईपलाईन फुटली असता मी न- जुनी पाईपलाईन खोदून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम चालू असताना शकील इनामदार यांनी अ, तहसीलदार साहेब यांना ऑनलाईन तक्रार करून उत्खनन चालू आहे असे कळविले. त्यानुसार अ, मा- आपले तलाठी साहेब आणि कोतवाल साहेब येऊन यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता सदर गटामध्ये पाईपलाईन असल्याचे अ, काम चालू असल्याचे निष्पन्न झाले. पण त्या माणसाने मला दोन वेळा त्रास दिला. तहसीलदार साहेबांनी माझी दोन वेळा पाईपलाईनचं काम म्हणजे माझ्या पाण्याचं काम बंद पाडलं. अ, तहसीलदार साहेबांना वेळोवेळी मी पत्र देऊन हा माणूस माझ्या सोडबुद्धीने वागत आहे, मला त्रास देत आहे, माझी कोणत्याही प्रकारची तहसीलदार साहेब दखल घेत नाहीयेत. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला माझं त्यांनी बांध तोडला, हद्द तोडली, रस्ता माझ्याकडनं केला, त्यावेळेला मग मी तहसीलदार साहेबांना पत्र दिले. परंतु त्यांना पत्र माझ्या कोणत्याच पत्र तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब या सर्व- सर्वांना पत्र दिलेत नाही, पण माझी कोणीही दखल घेतली नाहीये. मग धरणग्रस्तांनी करावं तरी काय, कोणाकडे दाद मागावी? त्याच्यानंतर अ, अ, शकील इनामदार याने बांध तोडल्यामुळे मी त्याच गटातली शिल्लक माती अ, बांधावर टाकली असता त्यांनी फोटो काढले आणि तहसीलदारांना सांगितलं काही उत्खनन करून अ, उत्खनन केलं आहे म्हणून तहसीलदार साहेबांनी मला एक लाख अठरा हजार नऊशे रुपये दंड केला. त्याचं मी प्रत्युत्तर साहेबांना दिलं, प्रत्यक्ष पाहणी करा, हे समक्ष या, पण तहसीलदार साहेबांनी कोणत्याही प्रकारे माहिती दखल घेत नाही. त्याच्यानंतर अकरा दोनला सर्कल साहेबांनी पंचनामा केला, तेव्हा मला पत्र दिलं होतं. पण नंतर अकरा दहा सातला पंचनामा केला, कोणतीही लेखी सूचना न देता त्यांनी खोटा पंचनामा केला, खोटा नकाशा बनवला, त्याचे सुद्धा मी तहसीलदार साहेबांना प- पुरावे दिले, परंतु माझ्या कोणत्याही प्रकारे दखल घेतली जात नाहीये. धरणग्रस्तांनी जगावं कसं हा प्रश्न आहे.
मला तुमचं म्हणणं काय?
आमच्या प्रकरणाची दखल घ्यावी, प्रत्यक्ष पाहणी करावी, खरं काय खोटं काय याची पडताळणी करावी आणि तिथून तिथून पुढे तहसीलदारांनी कोण कोणी असो, सर्वसामान्य जनता असो, कोणी असो, योग्य प्रत्यक्ष पाहणी करून त्याची दखल घेतली किंवा का पुढची कारवाई करावी.
तुमचा उपोषण किती दिवस राहील साधारण?
हे उपोषण आजच्या दिवसापुरतंच आहे आणि जर आज जर दखल नाहीच घेतली, मी आज अ, प्रांत ऑफिस, पोलीस स्टेशन यांना पत्र दिले, तशी त्यांनी सूचना तशी दिली आहे, परंतु त्यांनी अजून पण काही मा- माझ्या प्रकारे दखल घेतलेली नाहीये. आज जर नाही दखल घेतली तर पुढच्या आठ दिवसात मी आमरण उपोषणाला बसणार आहे. मग त्याची जबाबदारी ही प्रशासनावर राहणार आहे.
तुमच्या पाठीमागे अजून आपत्ती आलेले आहेत, तुमच्या मुली वगैरे काय म्हणजे?
माझा मुलगा आहे, अं, माझे जे नातेवाईक होते ते येऊन गेले, कोणीच दखल घेतली नाही, त्यामुळे ते इथं आलेच नाही कोणी.
हा. हा.
तालुक्यात.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.